श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार पंचवीस जुलै दोन हजार चोवीस, आषाढ कृष्ण पंचमी. चंद्राचं भ्रमण कुंभ राशीच्या पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यवसाय कामानिमित्त आज तुम्हाला प्रवास घडतील. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. आजचं ग्रहमान हे तुम्हाला सर्वार्थानं लाभ देणारं ठरेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्व भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठे अधिकार आणि मान सन्मान देणार आहे. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस अनुकूलता दर्शवतो. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. गेल्या काही दिवसांपासून व्यवसायामध्ये निर्माण झालेली अस्थिरता आज कमी होईल. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. कार्यक्षेत्रामध्ये आज सावधपणे निर्णय घ्यावेत. विरोधकांच्या कारवाया आज वाढण्याची शक्यता आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. कौटुंबिक आणि व्यावसायिक पातळीवर आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. गेल्या काही दिवसांपासून व्यवसायामध्ये आणि कुटुंबामध्ये निर्माण झालेली अस्थिरता आज कमी होईल. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकेल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते, परंतु खर्चाच्या प्रमाणातही आज वाढ होण्याची शक्यता आहे. ज्येष्ठ नागरिकांनी आरोग्याची काळजी घ्यावी. जुने आजार आज पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. तुमच्या मनाजोगा आज तुम्हाला दिवस व्यतीत करता येईल. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण असल्यामुळे तुमचा आजचा दिवस आनंदी आणि उत्साही जाईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. सरकारी अधिकारी आणि खाजगी कंपन्यांमधील उच्चपदस्थ अधिकाऱ्यांसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. आज तुम्हाला मोठ्या जबाबदाऱ्यांना सामोरं जावं लागेल. या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीनं पार पाडू शकाल. आजचा दिवस अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आज तुम्हाला विरोधकांच्या कारवायांना सामोरं जावं लागेल. संमिश्र लाभाचं ग्रहमान असल्यामुळे प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नये किंवा कुणाला शब्द देऊ नये. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आर्थिक समस्या आज सुटतील. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या आर्थिक अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुमची साडेसातीची तीव्रता कमी करणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा महत्त्वाचा आहे. आज तुम्ही महत्त्वाचे निर्णय घ्यावेत, नवीन योजना राबवाव्यात. आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. व्यवसायामध्ये स्थिरता लाभेल, कौटुंबिक सौख्य लाभेल. सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. कमोडिटी मार्केट आणि शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान सावधपणे निर्णय घेण्याचं आहे.